फाईट म्हणण्यापेक्षा बिगेस्ट फाईट, कारण मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव जिथे रिंगणात आहेत तर कल्याणच्या जागेमध्ये काय चित्र आहे ते आपण बघूया.
खरंय.
कल्याणमध्ये डॉक्टर shrikant shinde जे तिथले विद्यमान खासदार आहेत ते निवडणुकीच्या रिंगणात होते आणि त्यांच्या म्हणजे त्यांच्या विरोधात होते ठाकरेंच्या शिवसेनेच्या वैशाली दरेकर, त्यांना पराभवाची धूळ चारत shrikant shinde यांचा विजय या ठिकाणी दिसतोय या एक्झिट पोलनुसार.
नम्रता, या ठिकाणच्या लढतीबद्दल आपण बिगेस्ट म्हणतोय कारण अर्थात तिकडे shrikant shinde आहेत, पण तसं प्रकाश आंबेडकरांच्या भाषेत सांगायचं झालं तर खरंच उद्धव ठाकरेंना ही जागा लढवायची होती का असा सवाल प्रकाश आंबेडकरांनी केला होता. आता ज्याचा त्याचा अर्थ त्याने स्वतः काढायचे आहेत, पण या जागेवरती पहिल्यांदा विनायकडनं कमेंट घेऊन आपण बाकीच्या मान्यवरांकडे जाऊयात. विनायक, कल्याण डोंबिवलीबद्दल.
जागा अगदी क्लिअर आहे. इथं डॉक्टर shrikant shinde विजयी होताना दिसत आहेत.
हम्म.
कदाचित थोडंसं मार्जिन दोन हजार एकोणीसच्या तुलनेत कमी होऊ शकतं,
हम्म.
हम्म.
पण ज्या थेट जागा म्हणू शकतो आपण ज्यांचा निकाल लागू शकेल कोणत्याही चिंतेशिवाय, अशा जागांमधली ही एक जागा आहे असं मला वाटतं.
बरं, आपल्यासोबत दीपक सावंत आहे, डॉक्टर दीपक सावंत जे तर दीपक सावंतजी, यामध्ये एक आहे की कल्याणच्या जागेबद्दल सुरुवातीला क्युरिओसिटी बरीच होती आणि देवेंद्र फडणवीसांनी बऱ्याच दिवसांनंतर ती जागा अनाऊन्स केली आणि अगदी अखेरच्या टप्प्यामध्ये शिंदेनी अधिकृतरित्या ती जागा, खरंय खरंय, म्हणजे खूपच इंटरेस्टिंग ट्विस्ट अँड टर्न होते.
हो, दीपकां येस, दीपक सावंत. हो, शिवसेनेची जागा भाजपच्या वरिष्ठ नेत्याने जाहीर केली.
सावंतजी.
ज्या अर्थी देवेंद्र फडणवीस साहेबांनी ही जागा अनाऊन्स केली त्या अर्थी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना एकत्र आहे हे नक्की होते आणि ही जागा महायुतीचीच होती. त्यामुळे मला वाटते की शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री म्हणून ती घोषित करायची का देवेंद्रनी करायची हा काही मोठा प्रश्न नव्हता. आणि आपण जे सांगितलं की पहिल्यापेक्षा मार्जिन कमी होईल, मी तर असं म्हणेन की पहिल्यापेक्षा मार्जिन वाढेल आणि त्याप्रमाणे त्यांना हा घव विजय हा घवघवीत असेल आणि गेल्या गेल्या वेळेपेक्षा निश्चित पंचवीस टक्के मार्जिन वाढून डॉक्टर shrikant shinde ही निवडणूक जिंकतील असा माझा ठाम विश्वास आहे. मी स्वतः काही रॅलीज अटेंड केलेल्या आहेत, त्यामुळे लोकांचा मिळणारा प्रतिसाद, लोकांचं मिळणारं प्रेम आणि शिंदे साहेबांवरची त्यांचं प्रेम हे फार मोठं आहे, मोठं दिसलं आणि निश्चितपणे याच्यामध्ये काही वाद घालण्याचं काही कारण नाही आहे.
हम्म.
ही जागा शिवसेनेचीच आहे, महायुतीच जिंकणार.